झाले ना?
आपले कामं झाले, आम्ही कामं करू शकलो, तुमच्या विश्वासावर आम्ही खडे उतरलोय.
100%.
म्हणून आम्हाला मतदान करा, आम्ही काम करू शकलो म्हणून. हा आमचा अधिकार.
मतदान आमचं म्हणजे जाहीर मतदान.
यस. हो का, इथं अंधार होता, पोल उभा केला.
Yes sir.
तुमची नसलेली मागणी आम्ही पण मंजूर केली.
Thank you sir.
Road आपले ही फॅमिली मेंबर्स.
मी तुमचे कामे केली आहेत, मला मतदानरूपी आशीर्वाद द्या. माजी महापौर दीपक सूळ यांचे वार्ड क्रमांक 10मधील मतदारांना आवाहन. Latur शहर महानगरपालिका निवडणुकीची अधिकृत उमेदवारी अद्याप जाहीर झालेली नसली तरी वार्डात कार्यकर्त्यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरोघरी भेटी, मतदारांशी थेट संवाद आणि समस्या जाणून घेण्यावर भर दिला जात आहे. उमेदवार कोण असणार याबाबत उत्सुकता असताना कार्यकर्ते मात्र संघटन बांधून आणि मतदारांशी नातेसंबंध दृढ करण्यासाठी मैदानात उतरले आहेत. वार्डातील पाणीपुरवठा, रस्त्यांची अवस्था, स्वच्छता, आरोग्य व शिक्षण अशा मूलभूत प्रश्नावर मतदारांकडून प्रतिक्रिया घेतल्या जात असून त्या वरिष्ठ पातळीपर्यंत पोहोचण्याचे आश्वासन कार्यकर्त्यांकडून दिले जात आहे. उमेदवारी जाहीर होण्याआधी लोकांपर्यंत पोहोचणे आणि त्यांच्या अपेक्षा जाणून घेणे महत्त्वाचे आहे, अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. या गाठीभेटीमुळे वार्डात निवडणुकीचे वातावरण तापू लागले असून उमेदवारी जाहीर होताच प्रचाराला आणखी वेग येणार असल्याचे चित्र आहे. सध्या कार्यकर्त्यांच्या सक्रियतेमुळे मतदारांमध्ये चर्चेला उधाण आले. काँग्रेस पक्षाचे माजी महापौर दीपक सूळ यांच्या वार्ड क्रमांक 10मध्ये 80% कामे केली आहेत. त्यामुळे आमचा मतदानाचा हक्क आहे. उर्वरित कामेही येणाऱ्या काळात पूर्ण करू, असा विश्वास माजी महापौर दीपक सूळ यांनी केले आहे. मी तुमचे कामे केले आहेत, मला मतदानरूपी आशीर्वाद द्या, असे आवाहन माजी महापौर दीपक सूळ यांनी वार्ड क्रमांक 10मधील मतदारांना केलं आहे.
आज Latur शहरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका येऊन ठेपले आहेत. 15 तारखेला मतदान आहे. आपण प्रश्न करताय की प्रभाग क्रमांक 10चा, प्रभाग क्रमांक 10मध्ये आम्ही 80%च्या वरती कामं करू शकलोय. लोकांचा जो आमच्यावर विश्वास आहे त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलो आहे आणि म्हणून आम्ही ह्या जी काही 5 वर्षामध्ये आणि ह्या प्रशासकीय कार्यकाळामध्ये म्हणजे 8.5-9 वर्षामध्ये 99% म्हणजे 80-99%पर्यंत आपण कामं झालेली आहेत. त्यात लोकांच्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, छोट्या मोठ्या अडचणी आहेत, काही लोकांचे वैयक्तिक प्रॉब्लेम आहेत, ते सुद्धा नगरसेवक म्हणून, सेवक म्हणून आपल्याला ते करावं लागतंय. आणि आम्ही प्रत्येकाला आमच्या घराचा सदस्य म्हणून आम्ही आजपर्यंत इथं वावरलोय, वाढलोय. त्याच्यामुळं माझ्या ह्या 10 प्रभागामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला कसलीही अडचण राहणार नाही. आमचे चारही उमेदवार नक्कीच या येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये निवडून जातील आणि खूप मोठ्या फरकानं निवडून येतील असा माझा या ठिकाणी विश्वास आहे.
काँग्रेसमधले काही लोक भाजपमध्ये प्रवेश करत आहेत, काय काँग्रेसवर काय परिणाम होणार आहे?
जे लोक काँग्रेसला सोडून जात आहेत ते फक्त लातूरमध्येच नाहीये, आपण पाहताय की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्येच भाजप असेल, त्यांचे सहकारी पक्ष असतील, की त्यांचं एकच धोरण चालू आहे की फक्त पक्ष फोडा, पक्षातली माणसं उचला आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश द्यायचं आणि डॅमेज सिस्टीम होते का ते फक्त त्यांना, कारण लोकांचा विश्वास, लोक, जनता ही काँग्रेसच्या सोबत आहे. त्यांनी लोक, जनता आणि जनतेतला विश्वास काँग्रेसचा ते तरी कोणी कुठल्या पक्षात घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून फक्त काही लोक उचलायची आणि वातावरण तयार करणे ज्याला म्हणतात आपण, आम्ही कामाच्या माध्यमातून वातावरण तयार करतो आणि त्यांनी फक्त आज हा काँग्रेसचा फुटला, तो उबाट्याचा फुटला, तो राष्ट्रवादी शरद पवारांचा फुटला, फक्त फुटला फुटला ही महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार करायचं आणि लोकांच्या मनावर याचा परिणाम घडवून आणण्याचा हिप्नॉटिझम याला असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. हिप्नॉटिझमचा प्रकार आहे. एक वार्डामध्ये 4च तिकीट देऊ शकतो तुम्ही आणि त्या वार्डामध्ये तुम्ही 10-10 लोकांना प्रवेश देताय आणि तिथं स्थानिक त्यांचे सुद्धा काही नगरसेवक आहेत, त्यांचे पडलेले काही कार्यकर्ते चांगले आहेत, त्यांना डावलायचंय आणि त्यांना सोडून तुम्हाला कोणाला तर नवीन चेहरा द्यायचा असेल आणि तोही काँग्रेस पक्षातला, म्हणजे तो काँग्रेस पक्षातला आमचा जो कोणी गेलेला आहे म्हणजे त्याच्यावर तुमचा विश्वास आहे असं म्हणणं काय म्हणजे चुकीचं नाहीये. म्हणजे एखादा आमच्या पक्षातला तुम्ही घेताय आणि तोच या लातूरमध्ये दाखवताय की काँग्रेस फुटली, म्हणजे आमचे चांगली कामं करणारे लोक किंवा तुम्ही त्याला काय आमिष दाखवून तुम्ही घेऊन जाताय आणि वातावरण फक्त तुमच्या माध्यमातून लोकांना मला सांगायचंय की हा फक्त वातावरण तयार करण्याचा एक प्रकार आहे. देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या लातूरमध्ये लोक फोडायचे आणि बघा सगळी काँग्रेस फुटली आहे, आता काय राहिले तिथं, आणि असं लोकांच्या मनावर परिणाम करायचा आणि या लोकांना दिशाभूल करून आपल्याकडे मतदान कसं करून घेता येईल ही एक भाजपची ठरवलेली रणनीती आहे आणि तो रणनीतीचा एक प्रकार आहे असं म्हणलं तर चुकीचं नाही आहे.